एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने विधानसभेच्या निवडणुकीसाठी शड्डू ठोकलाय. त्याचं कारण म्हणजे 26 जुलैला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने एक यादी जाहीर केली. त्यात येत्या विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक प्रभारी आणि विधानसभा निरीक्षक नेमले आहेत. आता हे निवडणूक प्रभारी आणि विधानसभा निरीक्षक म्हणजे कोण? इतिहास पाहिला तर असे निरीक्षक आणि प्रभारी नेमणं म्हणजे जवळपास नक्की झालेल्या विधानसभा उमेदवारांची यादीच जाहीर करणं होय. तर या यादीकडे पाहिलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना किती ठिकाणी होणार? अजित पवार महायुतीतच राहणार की त्यांचा पत्ता महायुतीतून कट होणार? काँग्रेस राष्ट्रवादीसोबतच्या परंपरागत लढतीचं काय होणार? हिंदुत्वाचा मुद्दा कुठं तापणार? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं या यादीतून मिळू शकतात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी तुषार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत. आता पहिला मुद्दा फार इंटरेस्टिंग आहे, तो म्हणजे सेना विरुद्ध सेना. हा 2024च्या लोकसभा निवडणुकीत सेना विरुद्ध सेना ही लढत अत्यंत चुरशीची झाली. त्या निवडणुकीत असं दिसलं की शिवसेना शिंदे गटाने 15 उमेदवार दिले होते. 13 ठिकाणी अशी लढत झाली. त्यात शिंदेचे 7 आणि ठाकरेंचे 6 उमेदवार जिंकले. म्हणजे ही लढत एका जागेच्या फरकाने शिंदेंनी जिंकली होती. आता याचा आणि या यादीचा संबंध काय? तर या यादीत शिंदेच्या शिवसेनेने जिथे उद्धव ठाकरेंचे आमदार आहेत अशा 16 पैकी 15 विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक प्रभारी किंवा विधानसभा निरीक्षक नेमले आहेत. अगदी त्यांनी आदित्य ठाकरेंच्या विरोधातही दंड थोपटलेत आणि तिथे राज्यसभेचे खासदार मिलिंद देवरांना प्रभारी म्हणून नेमलंय. त्यामुळे विधानसभेतही एकनाथ शिंदे जास्तीत जास्त उमेदवार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेविरोधात उभे करतील अशी शक्यता या यादीत दिसते. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीमध्येही शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढत अत्यंत रंगतदार होणार यात शंका नाही. आता या यादीतली दुसरी महत्त्वाची गोष्ट, बंडखोर आमदारांचं पालकत्व. या यादीत एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक हे दोन विद्यमान आमदार वगळता सर्व 38 विद्यमान आमदारांच्या विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रभारी किंवा विधानसभा निरीक्षक नेमण्यात आलेले आहेत. या सर्व ठिकाणी निवडणूक प्रभारी किंवा निरीक्षक नेमणं म्हणजे ही जागा शिंदे गटाकडे जवळपास नक्की मानली जात आहे. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे शिवसेना फुटीनंतर ज्या आमदारांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली त्याची परतफेड एकनाथ शिंदे या सर्व आमदारांना पुन्हा तिकीट देऊन करणार याचीच शक्यता जास्त दिसते. तिसरा मुद्दा म्हणजे अपक्ष आमदारांचंही पालकत्व शिंदेंनी घेतलंय का? हा, सध्याचे अनेक विद्यमान अपक्ष आमदार शिंदेंच्या शिवसेनेच्या तिकिटावर लढणार का, त्याचीही शक्यता नाकारता येत नाही. कारण 2022मध्ये शिवसेना फुटली आणि आपली शिवसेना घेऊन ते महायुतीत सामील झाले. त्यावेळी शिंदेंना अपक्ष आमदारांनी साथ दिली होती. या 9 आमदारांच्या विधानसभा मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेने सध्या निवडणूक प्रभारी किंवा निरीक्षक नेमलेले आहेत. ते 9 आमदार म्हणजे मंजुळा गावित, लताबाई सोनवणे, नरेंद्र भोंडेकर, किशोर जोरगेवार, महेश बल्दी, चंद्रकांत निंबा पाटील, प्रकाश अण्णा आवाडे, राजेंद्र पाटील यड्रावकर आणि आशिष जयस्वाल. यावरून एक अशी चर्चा सुरू झाली आहे की शिंदेंना साथ दिलेल्या अपक्ष आमदारांना शिंदे आपल्या पक्षात सामावून घेणार आणि त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना तिकीट देऊन अपक्ष आमदार यावेळेस धनुष्यबाणावर निवडणूक लढवणार. आता चौथा मुद्दा म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचं आणि पर्यायाने महायुतीचं भविष्य काय असेल याचे सूतोवाच करणारे आहेत. या मुद्द्यावरून अजित पवार महायुतीत राहणार की महायुतीतून बाहेर पडणार अशी शंका वाटते. त्याचं कारण म्हणजे या यादीत शिंदेंच्या शिवसेनेने अशा 8 विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रभारी किंवा विधानसभा निरीक्षक नेमले आहेत जिथे सध्या अजित पवार गटाचे आमदार आहेत. उदाहरण म्हणून जुन्नरचे अतुल बेनके, खेड आळंदीचे दिलीप मोहिते हे शरद पवार गटात जाऊ शकतील ही चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. आणि नेमका याच जागी शिंदे गटाने प्रभारी व निरीक्षक नेमले आहेत. एवढंच नाही तर भाजपच्याही 4 मतदारसंघांमध्ये शिंदेंनी प्रभारी नेमलेले आहेत. त्यामुळे जागा वाटपात शिंदे आपली बार्गेनिंग पॉवर वापरतील हे मात्र नक्की. आता पाचवा मुद्दा आहे तो हिंदुत्वाचा. या यादीकडे अत्यंत बारकाईने पाहिलं तर येत्या विधानसभेत हिंदू मुस्लिम कुठं कुठं होऊ शकतं हेही लक्षात येतं. शिंदेंच्या शिवसेनेने धुळे शहर, मानखुर्द, मालाड पश्चिम, भिवंडी पूर्व, अणुशक्तीनगर अशा 5 विधानसभा मतदारसंघांसाठी निवडणूक प्रभारी किंवा निरीक्षक नेमले आहेत. इथे सध्या MIMचा किंवा मुस्लिम आमदार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांना विधानसभा निरीक्षक आणि प्रभारी नेमलं जातं बहुतांश वेळेला त्यांनाच उमेदवारी मिळते. म्हणून विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये हिंदू मुस्लिम वारं पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता सहावा मुद्दा आहे तो शिवसेनेच्या परंपरागत लढतींचा. या अशा लढती आहेत जिथं नेहमीच शिवसेनेच्या विरोधात काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचे उमेदवार उभे केले जातात. उदाहरणार्थ शरद पवार गटाच्या 4 विधानसभा मतदारसंघात शिंदे यांच्या शिवसेनेने निरीक्षक किंवा प्रभारी नेमले आहेत. हे मतदारसंघ म्हणजे इस्लामपूर, तासगाव, बीड आणि घनसावंगी. या चारही मतदारसंघातले विद्यमान आमदार हे मातब्बर आहेत. स्वतः राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील इस्लामपूरचे आमदार आहेत.
त्यांचे परंपरागत प्रतिस्पर्धी गौरव नायकवडी यांच्या कारखान्याला नुकतीच मोठी मदत मिळाली आणि त्यांचंही नाव प्रभारी यादीत आलेलं आहे. याचाच अर्थ शिंदे गटाकडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीला कडवी टक्कर देण्याची चर्चा निराधार नाही. त्याचबरोबर काँग्रेस विरुद्धही शिंदेंच्या शिवसेनेने 17 जागांवर प्रभारी नेमलेले आहेत. इथं परंपरागत काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी कडवी झुंज पाहायला मिळते. उदाहरणार्थ पुरंदर, करवीर, कोल्हापूर उत्तर, अक्कलकुवा, भोर, जालना असे मतदारसंघ या यादीत ठळकपणे दिसतात. एकूणच या यादीकडे बघून असं वाटतं की शिंदे गटाने विधानसभेच्या तयारीचा फर्स्ट गिअर टाकलाय. आपल्यासोबत आलेल्या बंडखोर आमदारांना तर शिंदेंनी सोबत ठेवलंय, पण अपक्ष आमदारांचंही पालकत्व त्यांनी घेतलंय असं दिसतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी विरोधात दंड थोपटून त्यांनी महायुतीचं नेतृत्व करायला सक्षम आहोत असा मेसेजही दिलाय. आता विधानसभेत शिंदेंची शिवसेना प्रत्यक्षात किती जागा लढवणार, किती जागा ठाकरेंविरोधात लढवणार, त्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.